ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
उपोषणाच्या पार्श्वभूमीवर शेवगावमध्ये धनगर समाजाचे क्रांती चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. धनगर समाजाला आरक्षणाच्या मागणीसाठी जालना इथे दीपक बोराडे हे मागील पंधरा दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाकडनं अद्याप कोणताही निर्णय घेण्यात येत नाहीये. त्यामुळे राज्यभर चक्काजाम आंदोलनाची हाक देण्यात आली होती आणि त्यानुसार शेवगाव शहरातही तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी एकत्र येऊन क्रांती चौकात चक्काजाम आंदोलन केलं. सकाळपासूनच मोठ्या संख्येनं समाज बांधव शहरामधील क्रांती चौकात जमले होते. दीपक बोराडे यांना पाठिंबा देत घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनामुळे नगर पैठण मार्गावरील वाहतूक जवळपास एक तास ठप्प झाली होती. रस्त्याच्या दोनही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवरती शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा. पंधरा दिवसांपासून उपोषण सुरू आहे. आरोग्याच्या दृष्टीनं गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनानं जरा लवकरात लवकर ठोस भूमिका घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
जालना येथे दीपक भाऊ बोराडे हे गेल्या पंधरा दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, परंतु सरकारनं आजपर्यंत त्यांनी अकराव्या दिवशी दखल घेतली, परंतु त्यानंतर कुठलाही निर्णय सरकारच्या वतीनं काय झालं तो निर्णय दिलेला नाही आहे. त्यांनी फक्त आम्हाला मोघम उत्तरे दिली आहेत की कमिटी नेमू, टीस नेमली, नंतर सुधाकर शिंदे समिती नेमली, अशा अनेक गोष्टी आम्हाला ज्या आधी सांगितल्या त्याच त्यांनी परत सांगितलेल्या आहे की आपण करू, कोर्टात जाऊ, ते काही आम्हाला पटलेलं नाही. म्हणून दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशानुसार आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करत आहोत. कारण आम्ही आमच्या हक्काची लढाई लढत होतो, परंतु आता आम्हाला ही लढाई लढण्यासाठी आम्हाला काहीतरी हत्यार उपसावं लागेल, म्हणून आम्ही आता इथून पुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत. त्यासाठी सरकारनं आमची एकच विनंती ऐकावी की लवकरात लवकर त्यांनी आमचे एस टी आरक्षण हा जी आर तात्काळ काढावा, कारण आमचं यापूर्वीच एस टीमध्ये आम्ही छत्तीस नंबरला आहोत आणि ते मुख्यमंत्र्याकडे सुद्धा देखील तयार आहे, मोठमोठे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडे देखील तयार आहे की आम्हाला आरक्षण देता येतं, परंतु हे मुद्दाम जाणून बुजून टाळलं जातं आहे. त्यामुळं आमचा समाज हा खूप नाराज झालेला आहे. त्यामुळं त्यांची प्रति प्रतिक्रिया सगळ्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्यासाठी सगळा महाराष्ट्र समाज, धनगर समाज तयार झालेला आहे.
सर्वांनी उठ धनगरा जागा हो, आरक्षणात धागा बनव जागा हो, कारण त्याप्रमाणे सगळ्यांनी वागायचं आहे. कारण आज कुठली आज माघार घ्यायची नाही. आज आपल्याला आरक्षण हक्काचं मिळलं पाहिजे. सत्तर वर्ष झाले आज आपलं पाहिलं तर आपल्यावर दुष्काळ आहे. एस टीमध्ये आपलं छत्तीस नंबरला आपलं आरक्षण धनगर म्हणून आहे आणि हे आपलं आरक्षण चोरलेलं आहे. कारण इतक्या दिवस आपल्यावर दुष्काळ आला, आज आपण ते भोगत आहोत. आपण आदिवासी आहोत, आपण सत मेंढ्या वळवतो, रानात बसतो, विजा पडत्यात, याचं कोणाला काळजी नाही. हे एसी मध्ये बसून हवा खातात आणि वरून सांगतात हे आमकं असं आहे, आमकं तसं आहे. एस टीचं आरक्षण मध्ये आपल्याला एन टी मध्ये टाकून दिलं, झाले मोकळे. आणि एस टी आपलं बाजूला ठेवलं जे आरक्षण आहे ते धन रचा ड केला आणि इंग्रजी आणि मराठी यांना एवढं कळत नाही का? आज ब- बीडचं जर बेलिंग वाचलं गेलं तर त्यांना हे कळत नाही का बीड आणि बीड बीर म्हणतात. मग हे रच आणि डचं फक्त घुमायचं काम केलं आपल्याला. आतापर्यंत आपल्याला नुसतं घुमाघुमी केली, हे देव ते देव, पंढरपूरला आंदोलन झालं, खोटे कोणाचे तरी दाखले तयार केले, ते सादर केले. आज आपली केस कोर्टामध्ये एवढं हे असून आपल्याला सुद्धा लोकांचे दाखले दाखवले. तर आता हे लढा थांबणार नाही, हा लढा एकदम तीव्र होणार, अति तीव्र होणार इथून पुढं. जय मल्हार.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.